नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेती मित्र अकबर पटेल, शेती मित्र ॲग्रो टेक्नॉलॉजी आपल्या युट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण चांदो, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या गावात आलेलो आहे आणि येथील प्रगतशील ऊस उत्पादक शेतकरी श्री भाऊ मारुती शेठ पानमन यांच्या आज आपण ह्या दोनशे पासष्टच्या ऊसाच्या प्लॉटवरती आलेलो आहे. आणि हा त्यांचा दोन एकरचा प्लॉट असून ह्या प्लॉटला पूर्णपणे आपल्या शेती मित्र ॲग्रो टेक्नॉलॉजी कंपनीच्या माध्यमातून आपण त्यांना पूर्ण सेंद्रिय खतांचा आणि आपल्या कंपनीमार्फत देण्यात येणाऱ्या अ, औषधांचा त्यांनी या प्लॉटला वापर केलेला आहे. तर आज रोजी या ऊसाची तोड चालू असून आपण पाहू शकता का एक साधारणतः पन्नास पंचावन्न कांड्याच्या आसपास हा ऊस आहे. तर ह्याच्यातून त्यांना अपेक्षितच चांगलं उत्पन्न मिळणार आहे, पण त्यांची प्रतिक्रिया काय आहे हे आपण त्यांच्याकडून आज जाणून घेऊया. साहेब नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
तर आता हा जो प्लॉट आहे, आता आज याची तोड चालू आहे, तर तुम्ही याला कशा प्रकारे नियोजन केलं किंवा तुम्हाला आता हे उत्पन्न निघतं याच्यातून तुम्ही थोडक्यात समाधानी आहात का?
हम्म. बरोबर.
एक थोडक्यात प्रतिक्रिया तुमची.
नाही, समाधानी आहे, कारण ज्या वेळेस तुमच्या खताचे वगैरे जे स्टेटमेंट चालू केली होती त्यानुसार आम्ही खत वगैरे टाकली, जे काय सांगल्याप्रमाणे, तर आम्हाला म्हणजे मनासारखं म्हणजे उत्पन्न निघलेले आज, म्हणजे मी खुश आहे अशी परिस्थिती.
हो हो. तर आता अण्णा, हा साधारणतः दोन एकराचा प्लॉट आहे, तर तुम्हाला काय वाटतं साधारणतः किती उत्पन्न याच्यातून निघाल?
हो हो, दोन एकराचा प्लॉट आहे. नाही, आता सध्या बघा, मी याच्या अगोदर साठ पासष्ट टन एकरी काढलेलं आहे, म्हणजे याच्यामध्ये म्हणजे मिनिमम, म्हणजे फर्स्ट टाइम आता मला एक अपेक्षा का ऐंशी पंच्याऐंशी टन अं, एकशे टक्का निघावाच आणि निघणार आहे अशी परिस्थिती बघून अं, म्हणजे अं, ऊसाची जे परिस्थिती आहे मी स्वतः डोळ्याने बघितलं आणि त्याप्रमाणे मला ज- शासुदे आहे का पंच्याऐंशी प्लस होऊ शकतं पण मायनस होऊ शकत नाही.
हो हो. हा. हो. मग थोडक्यात तुम्ही एक अं, काय म्हणतो आपण त्याला, तुम्हाला हेच आहे म्हणजे विश्वास आहे.
हो हो, एकदम एकशे टक्का एकशे टक्का मला भरोसा आहे, कारण प्रत्यक्ष मी बघितलेलीच आहे.
हा.
आता ऊसामध्ये मी पाणी भरताना किंवा याच्या अगोदर परिस्थिती अशी होती, कारण बरेच वेळा मी काय इथं ऊस अगोदर केला पण जास्तीत जास्त साठच्या पुढे काय माझा आवरेज गेला नव्हता, हे जमिनीच्या लेवलप्रमाणे, कारण खडकाळ जमिनीवरती, त्याच्यामुळे याच्या अगोदर काय असं झालं नव्हतं.
हो. हो.
फर्स्ट टाइम असं उत्पन्न म्हणजे मला निघलेले.
तर मित्रांनो, आता आपण त्यांची प्रतिक्रिया ऐकली. थोडक्यात आता ते इथं नसतात, ते मुंबईला अं, त्यांचा व्यवसाय असल्यामुळं, पण एक शेतीची त्यांना आवड असल्यामुळे वैयक्तिक ते आठवड्यातून दोन तीन दिवस आपल्या शेतावरती व्हिजिट करून प- त्यांचं पूर्ण लक्ष ते आपल्या अं, शेतीवरती देतात आणि त्याच्यातून त्यांना एक छंद असल्यामुळे तो त्यांचा ते ह्याच्यातून आपल्याला दिसून येतं का आज ऊसाची परिस्थिती काय आहे. आणि त्याच्यात आपण शेती मित्र ॲग्रो टेक्नॉलॉजी आपल्या कंपनीमार्फत त्यांना जी ट्रीटमेंट दिली होती त्याचा त्यांनी वेळोवेळी औषधांची फवारणी किंवा खतांचे डोस वगैरे ते सगळे वेळेत केले किंवा त्यांच्या प्लॉटला आम्ही याच्या अगोदर दोन तीन व्हिजिट केल्या होत्या, तर त्यावेळेस आम्ही असं निरीक्षणात आलं का एक सुद्धा गबाळाचा ठोंब सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये पाहायला भेटला नाही. म्हणजे एवढ्या चांगल्या प्रकारे त्यांनी शेती केली आहे. तर आज त्याचं फळ त्यांना असं मिळालं आहे का साठ पर साठपेक्षा त्यांचं पुढे उत्पन्न निघत नव्हतं, पण आज ते स्वतः सांगत आहेत की ऐंशी पंच्याऐंशी प्लस त्यांना याच्यातून उत्पन्न मिळणार आहे असं त्यांना विश्वास आहे.
टनेज भेटणार.
तर थोडक्यात मित्रांनो, आपण पाहतात की सेंद्रिय खतं जे आपण त्यांना दिली होती त्याचा या ठिकाणी चांगला रिझल्ट आलेला आहे.
तुम्हाला पण अशाच प्रकारे जर ऊस पिकाचं नियोजन करायचं असेल तर खाली आमच्या नंबरवरती तुम्ही संपर्क करा किंवा आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. तर मित्रांनो, परत पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.